एक्सप्लेनेशन दे रे
हा, इकडे.
डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाअंतर्गत आंतरमहाविद्यालयीन खो खो स्पर्धाचे आयोजन विवेकानंद कृषी महाविद्यालय व विवेकानंद कृषी व्यवसाय व्यवस्थापन महाविद्यालय येथे 23 ते 25 सप्टेंबर 2024 या दरम्यान आयोजित केलेले आहे. यामध्ये साधारणपणे 25 ते 25 मुलांच्या आणि 15 ते 17 मुलींच्या टीम्सचं रजिस्ट्रेशन नोंदणी झालेली आहे आणि साधारणपणे 250 मुले आणि 150 ते 200 मुली आणि स्टाफसह असे साधारणपणे 500 ते 550 विद्यापीठातील सर्वजण इथे आज हजर आहेत या खेळाला. आणि हे 3 दिवस ह्या स्पर्धा चालणार असून ह्यापूर्वी आपण इथे व्हॉलीबॉल आणि व्हॉलीबॉलच्या 3 ते 4 वेळा तसेच खो खो आणि कबड्डी ह्यांच्यासुद्धा स्पर्धांचे यशस्वीपणे आयोजन केलेले आहे. तर ह्या स्पर्धासुद्धा यावर्षी यशस्वीपणे आयोजित केल्या जातील आणि यशस्वी होतील असं मला आशा आहे.
वरून घ्या बापू.
एक छोटीशी ज्योत प्रतीक म्हणून काम करते. थोडासा का होईना पण अंधार मात्र दूर करते. फुलाला फुल जोडत गेलं की फुलाची एक माळ तयार होते. दिव्याला दिवा जोडत गेला की त्याची एक दीपज्योती तयार होते. आणि अगदी तसंच माणसाला माणसं जोडत गेलं तर माणसाशी माणसाचं घट्ट नातं तयार होतं. महफिल में आए हैं.
यानंतर विवेकानंद आश्रमाचे उपाध्यक्ष श्री अशोकभाऊ थोराते सर यांना मी विनंती करते की ते माननीय डॉक्टर संदीप हाडाळे सर, संचालक विद्यार्थी कल्याण PDKV यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करते. यांचं स्वागत करण्यासाठी मी SD Jadhav सरांना मंचावर आमंत्रित करते.
खेळाडूची एक वृत्तीच ती असती कोणत्याही संकटाला सामोरं. अजूनही आपल्याला उद्याचा मॅचेस आहे, परवाच्या मॅचेस आहे, पाणी मारून कसं जास्तीत जास्त लेवल करता येईल याची आपण दक्षता घ्यावी. या प्रसंगी एवढंच बोलतो. आयोजकांचं सर्वांचं अभिनंदन करतो आणि मला इथे बोलावलं, संधी दिली, मान सन्मान केला त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
विवेकानंद आश्रमाच्या वतीनं मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. या रम्य परिसरात परमपूजनीय शुकदास महाराज नावाच्या एका सत्पुरुषाने या संस्थेची स्थापना केली. स्वामी विवेकानंदांना आपला आदर्श मानून विवेकानंद म्हणत, दुर्बलता हा मृत्यू आहे आणि सामर्थ्य हे जीवन आहे. हे सामर्थ्य धारण करणारे सर्व खेळाडू, मी त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. या रम्य परिसरात आपण आलात, आपल्याला वेळ मिळाला तर विवेकानंद स्मारकाला भेट द्या. इथं एक छान गार्डन आहे, त्याला भेट द्या. आपली गोशाळा आहे, या परिसराचा आनंद घ्या आणि नंतर या ठिकाणाहून प्रस्थान करा. आपल्यासाठी निवास आणि भोजनाची जास्तीत जास्त चांगल्या प्रकारची व्यवस्था करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. परमपूजनीय शुकदास महाराज म्हणतात की माणसाच्या बुद्धीतही खो खोचा खेळ असतो. जुने विचारांना नवे विचार खो देतात आणि जुन्या विचारांना आऊट करतात. नवे विचार त्या ठिकाणी जाऊन बसतात. कालांतराने ते विचार जुने होतात, पुन्हा नवे विचार येतात, ते त्यांना खो देतात. आपल्या बुद्धीमध्ये सुद्धा जो खेळ सुरू असतो तो सदैव सुरू राहावा, मैदानावर सुरू राहावा. मी सगळ्या स्पर्धकांना आणि सगळ्या टीम्सला विवेकानंद आश्रमाच्या आणि कृषी महाविद्यालयाच्या वतीनं शुभेच्छा देतो. सरांनी सांगितलेल्या सूचनेचं पूर्णपणे पालन करू. उद्या या ठिकाणी एक पेंडॉल टाकून देऊ आणि मैदानावर पाणी मारू, दोन्ही व्यवस्था करू सर. आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
यांना थोडंसं मार्गदर्शन करायचं आहे विद्यार्थी कल्याण अधिकारी हाडोळे सरांना, तर ते इथे मंचाजवळ येतील. अंपायर सुद्धा, रेफरी आणि अंपायर सुद्धा, पंचेस.